कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
राजशिष्टाचाराचं उल्लंघन केल्याप्रकरणी सिंधुदुर्गातील दोघा महसूल अधिकाऱ्यांवर निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. मुख्यमंत्री दौऱ्याच्या वेळी संबंधित दोघेही परवानगी न घेता त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांच्या भेटीला गेले होते. त्यांना मुख्यालयात राहण्याचे आदेश असताना सुद्धा त्यांनी त्या आदेशाचं उल्लंघन केलं आणि शिष्टाचार पाळला नाही असा ठपका ठेवून त्यांच्यावर ही कारवाई करण्यात आली आहे. ही कारवाई सिंधुदुर्ग जिल्हाधिकारी अनिल पाटील यांच्याकडून करण्यात आली आहे. यात सहाय्यक महसूल अधिकारी SP Hange आणि ग्राम महसूल अधिकारी VV Kanthale या दोघांचा समावेश आहे. काही महिन्यांपूर्वी लाच घेताना हे दोघेही अधिकारी LCBच्या जाळ्यात सापडले होते. सध्या त्यांची जामिनावर मुक्तता करण्यात आली आहे. अशा लाचखोर अधिकाऱ्यांनी मुख्यमंत्र्यांचा सत्कार केला होता. यावरून माजी आमदार वैभव नाईक यांनी नाराजी व्यक्त करत हा सर्व प्रकार उघड केला. तर या मागचा आका कोण असा सवाल देखील उपस्थित केला होता.
आणि मुख्यमंत्री devendra fadnavis सातत्याने सांगत आहेत की महाराष्ट्रामध्ये लाचखोरीला थारा नाही, परंतु दुर्दैवाने मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या दौऱ्याच्या वेळी, स्वागताच्या वेळी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील प्रशासनाचे मुख्य जे अधिकारी आहेत ते बाजूला, महायुतीचे पदाधिकारी बाजूला, परंतु दोन लाचखोर ज्यांचं निलंबन झालंय असे तलाठी आणि ज्यावर आम्ही सातत्याने आरोप करतोय की वाळू माफिया या जिल्ह्यामध्ये त्यांचा आका कोण, आणि खरं तर या तलाट्यांच्या लाचखोर तलाट्यांच्या मार्फत मुख्यमंत्र्यांचा सत्कार करणं याला मुख्यमंत्र्यांचा पाठिंबा आहे की काय, किंवा ह्या मागचा आका कोण हे सांगण्याची आज गरज निर्माण झालेली आहे.